ही kothimbir vadi पहा किती सुरेख दिसते. जितकी सुरेख दिसते तितकी चवीला अप्रतिम लागते. आज आपण अतिशय कुरकुरीत, हलकी, पोकळ, कमी तेलकट, तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला तेल लागत नाहीये आणि तितकीच कुरकुरीत, आवाज ऐकला असेल तर अशी ही कुरकुरीत, हलकी, पोकळ, कमी तेलकट अशी ही kothimbir vadi आज पाहणार आहोत. सोपी आणि साधी रेसिपी आहे, कुणालाही जमेल अशी आहे. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी येथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्या तिखट आहेत त्या पद्धतीने घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, म्हणजे छान असा कोथिंबीरीचा फ्लेवर येईल. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचा आहेत आणि आपल्याला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. थोडंसं वाटल्यास पाणी घालू शकता. तर हलकंसं पाणी घालून येथे मी वाटून घेतलेलं आहे, कारण जे देठ असतात ते वाटायला वेळ लागतो. त्यानंतर येथे मी 4 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीचे बारीक देठ घ्यायचे, जास्त मोठे देठ असतील तर ते साईडला काढून ठेवायचे, ते तुम्ही वाटणात वापरू शकता. तर स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे, 2 चमचे तीळ, 2 चमचे धने पावडर, त्यानंतर हळद पाव चमचा घालायची आहे. त्यानंतर 2 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसनचं पीठ येथे थोडंसं जाडसर असं मी घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण आले लसूण मिरचीचं वाटण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. आणि यानंतर 1 वाटी येथे मी पोहे बारीक असे मिक्सिंग जारमधून वाटून घेतलेले आहेत. तर हलके असे भरड आहे, एकदम पण बारीक होत नाहीत पोहे. तर त्या पद्धतीने 1 वाटी याचं मी पोह्याचं पीठ घेतलेलं आहे तांदळाच्या पिठाच्या ऐवजी. तर हे हलकंसं चमचाभर पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे, जर गरज वाटली तर पुन्हा यामध्ये मिक्स करून मळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं जिन्नस पहिल्यांदा एकजीव करून घ्यायचं आहे, कारण थोडीशी कोथिंबीर ओलसर असते, त्यानुसार पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी हे सगळे जिन्नस आहेत ते सगळे एकजीव करून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी घालत घालत येथे मी हे चांगलं असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर जसं भाकरीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये घेते, म्हणजे चांगलं असं मला मळता येईल. पीठ व्यवस्थित मळलं तर जे वडीचे रोल आहेत त्याला क्रॅक जात नाहीत. तर इथे आपण पोहे वापरलेले आहेत, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त पोहे ओढून घेतं, शोषून घेतं. त्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे मळून घ्यायचं आहे. जसं भाकरीचं पीठ मळतो किंवा भाकरीचं पीठ असतं त्या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर आता याचे अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एक रोल मी तयार केलेला आहे आणि दुसरा रोल देखील मी आता अशाच पद्धतीने तयार करते. पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि याचे रोल तयार करून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकता साधारणतः 2.5 रोल माझे तयार झालेले आहेत. तर आता हे जे रोल आहेत ते आपण वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर एक मोदक पात्राची चाळण आहे, त्या चाळणीवर मी हे ठेवलेले आहेत आणि खाली कढई आहे, कढईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवून दिलेली आहे. यावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि 15 मिनटं हे वाफवून घ्यायचे आहेत. तर 15 मिनटं झालेली आहेत आणि आपले रोल चांगले असे वाफवून झालेले आहेत. सगळीकडे मस्त सुगंध पसरलेला आहे. जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही एका सुरीच्या साहाय्याने चेक करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहायचं आहे. सुरीला काहीच चिकटलं नाही तर समजायचं आपले रोल छान असे वाफून तयार झालेले आहेत. थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तर इथे थंड चांगले झालेले आहे. तर रोल हे चांगले थंड करून घ्यायचे, म्हणजे जे वड्या आहेत त्या आपल्या व्यवस्थित पाडल्या जातात, कुठेही मध्ये क्रॅक जात नाहीत किंवा तुटत नाहीत. तर ज्या वेळेला आपण रोल कट करतो त्यावेळेला सुरीला चांगलं असं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या कट केल्या जात आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर अशाच पद्धतीने हे बाकीचे रोलसुद्धा मी कट करून घेते. तर एका रोलच्या इथे मी वड्या कट करून घेतलेला आहे, दुसरा रोल मी तसाच ठेवून दिलेला आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये इथे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवर आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त कुरकुरीत अशा या वड्या तयार होतात आणि चवीला तर काही विचारूच नका, अप्रतिम लागतात. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तर आपल्याला चांगल्या अशा या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक 10 सेकंद वडीला पळी लावायची नाही, नाहीतर मग वडी थोडीशी मोडण्याची शक्यता असते. तर एक 10 सेकंदानंतर अलगदपणे आपल्याला या ज्या वड्या आहेत त्या थोड्याशा पलटून दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायच्या आहेत. जास्त आलटून पालटून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग वडी मोडण्याची शक्यता असते. त्या पद्धतीने आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत आणि एकदम मेन म्हणजे कमी तेलकट अशा या वड्या तयार होतात. अजिबात तेलकट वडी होत नाही. तुम्ही सुरुवातीला पाहिलंच असेल. तर इथे आपल्या छान गोल्डन ब्राऊन अशा या kothimbir vadi तळून झालेल्या आहेत. तुम्ही या प्रवासाला नेऊ शकता, अगदी 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. टिफिनला देऊ शकता किंवा ॲज अ स्नॅक म्हणजे नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. इथे आपली वरून कुरकुरीत, आतून हलकी पोकळ, कमी तेलकट आणि एकदम चटपटीत अशी ही kothimbir vadi तयार झालेली आहे.
एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी बनवली तर पुन्हा पुन्हा हीच पद्धत वापरून रेसिपी बनवाल, इतकी चविष्ट होते. आणि पाहू शकता एकदम कमी तेलकट आणि अतिशय कुरकुरीत अशी ही तयार होते. तुम्ही आवाज ऐकलाच असाल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.